rahul gandhi हे देशाचा व्हॉइस आहेत असं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. चार जून नंतर देशात इंडिया आघाडीची सत्ता येईल असा विश्वास राऊतांनी व्यक्त केलेला आहे. तर rahul gandhi पंतप्रधान होतील असं vijay wadettivar म्हणतायत. तर इंडिया आघाडीमध्ये ताळमेळ नसल्याचं दरेकर म्हणतायत.
इंडिया अलायंस जीतता है तो नहीं, इंडिया अलायंस जीत रहा है. चार जून को बारह बजे के बाद आपको पता चलेगा इंडिया अलायंस जीत रहा है. प्रधानमंत्री इंडिया अलायंस का होगा. जैसे खड़गे जी ने कहा है कि उनकी चॉइस rahul gandhi जी है और मैं ये कहूंगा पूरे देश की चॉइस rahul gandhi जी. हम सब rahul gandhi जी के साथ खड़े रहे. rahul gandhi ने पूरे देश में जिस तरह से मेहनत की है, आ? जिस तरह से उनकी धज्जियां उड़ाई है पूरे चुनाव में, और देश ने स्वीकार किया है कि rahul gandhi देश का नेतृत्व कर सकते हैं.
राहुल गांधीजींनी जी काही भूमिका देशाच्या जनतेसमोर मांडली, कन्याकुमारी ते काश्मीर त्यांनी जी पदयात्रा केली, मणिपूर ते मुंबई यात्रा केली आणि त्या यात्रेच्या दरम्यान जनतेचा आवाज congress च्या गॅरंटीच्या रूपाने लोकांसमोर आम्ही मांडला आणि लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीला पूर्ण देशामध्ये लोकांनी समर्थन केलेलं आहे आणि ते निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नाही, आम्हाला तर मला वैयक्तिक विचाराल तर मला वाटतं आमचे नेते rahul gandhi पी एम व्हावे, ज्यांनी आठ हजार किलोमीटरचा प्रवास करून जे काही विष पेरलं गेलं होतं ते विष प्राशन करायचं काम केलं. लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न समजून घेतले, देश कशा पद्धतीने चाललेला आहे, देशातील जनतेचे काय हाल होत आहेत, असं ते लोकांच्या मनातील हृदयातील स्थान राहुलजींनी मिळवलं आहे. आणि या नेत्यांना देशाच्या संपूर्ण ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ सगळ्या देशभराची संपूर्ण परिस्थितीची जाणीव त्यांना आहे आणि अशा आमचे नेते पंतप्रधान व्हावेत अशी आमची इच्छा आहे. परंतु इंडिया आघाडीमध्ये जे ठरेल, जे नेत्याचं नाव समोर येईल ते या देशाचे पंतप्रधान होतील, त्याला वेळ लागणार नाही. हे जे जयराम रमेश साहेब म्हणतात ते खरं आहे.
निवडणुकीपूर्वी पंतप्रधानांचा उमेदवार त्यांनी घोषित केला असता, ज्यांच्यामध्ये आजही एक वाक्यता नाहीये. उद्धव ठाकरे त्या ठिकाणी इंडिया आघाडीच्या बैठकीला जात नाहीत समजतंय, शरद पवार, ममता बॅनर्जी जात नाहीत असं समजतंय. त्याच्यामुळे निकालाच्या अगोदर या ठिकाणी अशा प्रकारची इंडिया आघाडीची अवस्था आहे, तर भविष्यात काय होणार आहे?